लासलगाव ग्रामपंचायतमध्ये काम करणाऱ्या कविता गरड यांचा संशयास्पद मृत्यूमुळे ही हत्या की घातपात याबाबत सदर प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी याकरता जोशी समाज संघटना व दलित विकास महासंघ यांच्या वतीनं नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलंय की कविता गरड यांनी 22 एप्रिल रोजी राहत्या घरी साडीच्या साहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली होती. लासलगावमध्ये गळफास की घातपात यावर दबक्या आवाजात चर्चेला उधाण आलं. सदर महिलेच्या घरी भेट देऊन चौकशी केली असता आत्महत्येचे चित्र फसवं असून सदर महिलेचा आर्थिक वादातून घातपात झाल्याचा संशय कुटुंबियांनी व्यक्त केला. या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी व्हावी या मागणीसाठी पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांची भेट घेऊन उच्चस्तरीय चौकशीची मागणी करण्यात आली. यावेळी लासलगाव ग्रामपंचायतीमध्ये लिपिक म्हणून काम करणारा विलास खैरनार आणि कविता गरड यांच्यातील झालेली आर्थिक व्यवहाराची चर्चा पण होत होती. त्यांच्यातील आर्थिक व्यवहारातूनच ही घटना घडली असावी असा अंदाजही बांधला जातोय. दिनांक 27 रोजी मीराबाई अण्णा गरड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संशयित विलास खैरनार राहणार संजयनगर लासलगाव यानं मयत कविता गरड हिच्याकडून हात उसनवार पैसे घेतले होते. कुटुंबाच्या आर्थिक अडचणीमुळे कवितानं वारंवार त्याच्याकडे पैसे परत मागितल्याच्या कारणावरून विलास खैरनार यानं तिच्या घरी जाऊन तिला वाईट साईट शिवीगाळ करून मारहाण केली. तसंच पुन्हा माझ्याकडे पैसे मागितले तर तुला संपवून टाकेल असाही दम दिला. तसंच यापूर्वी देखील पैसे मागितल्याच्या कारणावरून तिला शिवीगाळ, मारहाण, दमदाटी करीत होता. त्याच्या सततच्या त्रासाला कंटाळून मयत कविता गरड हिनं तिच्या राहत्या घरात सिमेंटच्या चौकटीला साडीच्या सहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या करीत कवितानं आपली जीवनयात्रा संपवली. त्यामुळे कवितेला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं म्हणून दिनांक 27 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. घटना घडल्याच्या दिवशीच मृत कविता हिच्या मुलाकडून पोलिसांनी जबाब घेतला होता. त्याच्या जबाबानुसार गुन्हा दाखल होणं गरजेचं होतं, परंतु घटना 22 रोजी घडली आणि गुन्हा दाखल झाला 27 तारखेला. तब्बल 5 दिवसानंतर गुन्हा दाखल झाल्यानं पोलिसांची भूमिका ही आरोपीस वाचवण्याची आहे अशी चर्चा लासलगावात सध्या जोर धरू लागली.
लासलगाव या ठिकाणी नुकताच एक निंदनीय प्रकार घडलेला आहे. लासलगाव ग्रामपंचायतीमध्ये कार्यरत असलेल्या कविता भागवत गरड वय 33 यांचा त्यांच्या राहत्या घरी निर्घृण खून करण्यात आलेला आहे. परंतु पोलिसांनी 302 हे कलम न लावता 306 हे कलम लावलेलं आहे. त्यामुळं मला थोडा पोलिसांवर संशय येतोय. त्याचं कारण असं आहे की हा जो खून झाला हा 22 तारखेला झालेला आहे आणि 306 या प्रकारच्या गुन्ह्याची नोंद ही 27 तारखेला होते, म्हणजेच 5 दिवसाच्या वेळेनंतर हा गुन्हा दाखल झालेला आहे. तोही 302चा न होता 306चा झालेला आहे.
आम्ही स्वतः घटनास्थळी गेलो असता बघितलं की 5.75 फुटाची चौकट होती सिमेंटची. या कविता भागवत गरड यांना मारून तिथं फासाला लटकावून देऊन खाली पाय मोकळे सोडून जे जमिनीला लटकलेले होते त्या परिस्थितीत त्यांचा खून केलेला आहे आणि त्यांना लटकावून दिलेला आहे. तसेच घरातील दोन्हीही दरवाजे आतून बंद होते, परंतु संडासामधून जी बाहेर जायला खिडकी आहे ती पूर्णपणे मोकळी आहे. आरोपीने या महिलेचा खून करून त्या खिडकीतून पळून जाऊन पुन्हा ज्यावेळी पोलीस आले पंचनाम्यासाठी त्यावेळी तो स्वतः त्या ठिकाणी उभा होता. तसेच आरोपीने खून करण्याच्या आदल्या दिवशी या मुलासमोर त्या महिलेला शिवीगाळ करून मारहाण केलेली होती आणि एवढ्यावर तो न थांबता ज्यावेळी पंचनामा झाला त्यावेळी कुठल्याही प्रकारचा व्ही मार्क नसताना, ओ किंवा बी मार्क नसताना सरळ सरळ या ठिकाणी लोखंडी किंवा धातूच्या याने इथं खुपसण्यात आलेला आहे. तशा प्रकारचे दोन होल पण त्या ठिकाणी आहे. तसेच डाव्या आणि उजव्या हाताला पण मार लागलेला आहे. अशा प्रकारचा गंभीर गुन्हा असताना पोलिसांनी फक्त 306 का दाखल करावा हा माझा प्रश्न आहे.
कारण सदर संशयित हा एका मोठ्या राजकीय नेत्याचा विश्वासू कार्यकर्ता असल्याची विश्वसनीय वृत्त आहे. म्हणूनच गुन्हा दाखल करण्यात जाणीवपूर्वक विलंब करण्यात आल्याची देखील चर्चा.
जोशी समाजाच्या वतीने बोलते. माझं नाव यशोदा सुदाम धुमाळ. माझी भावजय होती कविता भागवत गरड यांचा तिला म्हणजे मारून टाकलं. सामनेवाला आला, डायरेक्ट तिला मारून टाकलं, हानमार केली. रविवारच्या दिवशी तिला खूप हानमार केली. तिच्या मुलांनी स्वतः पाहिलं, तिच्या मुलांनी आम्हाला सांगितलं. दुसऱ्या दिवशी लगेच डायरेक्ट तिला मारूनच टाकलं. त्याच्यामुळे आम्ही न्याय मागासाठी आलो. आम्हाला न्याय पाहिजे, तिच्या आत्म्याला शांती भेटली पाहिजे. जसं तिला घडलं तसं त्याला सुद्धा घडवलंच पाहिजे, त्याला सुद्धा फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आम्हाला न्याय लागतो. आमच्या या तीन मुलांसाठी आम्हाला संरक्षण सुद्धा पाहिजे. या तीन मुलांचं काय व्हायचं भवितव्याचं पुढं? हा तिथं एका वाटाने गेली, आजी आजोबा हातापायाने लंगडे पांगळे. आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही न्याय घेण्यासाठी ह्या नाशिक पोलीस स्टेशनला आलेलो आहे.
त्याच्यानंतर ती महिला त्यांच्या जागेवर कामाला लागली. आता हे लहान लहान मुलं आहेत, ती सासूबाई आहे ज्यांना काही करता येत नाही. या लोकांचा उदरनिर्वाह कसा होणार? तसेच हा थोड्या प्रमाणात असणारा जो जोशी समाज आहे या जोशी समाजावर फार मोठा अन्याय झालेला आहे असं मला म्हणावंसं वाटतं. परंतु यामध्ये ज्या ज्या लोकांची संशयात्मक भूमिका आहे, 22 तारखेला घडलेला <coughs> प्रकार आहे, तुम्ही 27 तारखेला गुन्हा दाखल करता. या ज्या ज्या लोकांनी हस्तक्षेप केलेला आहे त्या त्या लोकांना सह आरोपी करावं असंही मी सांगतो. <coughs> या प्रकरणामध्ये वाढीव कलम 302 लागला पाहिजे, 354 लागला पाहिजे, 324 लागला पाहिजे, 384 लागला पाहिजे अशी माझी मागणी आहे. आणि हे जर कलम वाढीव कलम जर लागणार नसतील तर आम्ही राज्यभरात तीव्र स्वरूपाचे आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि या समाजाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
सदर निवेदन देतेवेळी दलित विकास महासंघाचे संस्थापक अध्यक्ष कैलास तेलोरे, पत्रकार रविंद्र जाधव, वंचित बहुजन आघाडीचे पूर्व विधानसभा अध्यक्ष बंटी थोरात, जोशी समाज संघटना नाशिक ग्रामीण तालुकाध्यक्ष राजेंद्र हरगावकर, नितीन बोराडे, मीराबाई अण्णा गरड, अण्णा मोतीराम गरड, विलास अण्णा गरड, राजेंद्र चंद्र मोरे आदींसह समाज बांधव, पीडित कुटुंब मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, आडगाव, नाशिक.